यंदा 1 डिसेंबर 2024 रोजी Kartik amavasya साजरी केली जाणार आहे. दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला स्नान आणि दानधर्माचा विधी खूप महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध इत्यादीही केले जाते. त्यामुळे पितृदोष नाहीसा होऊन पितरांचा आशीर्वादही मिळतो. मंडळी, कार्तिक अमावस्येच्या दिवशी असाच एक उपाय आहे जो आपल्या पितरांना शांतता मिळवून देऊ शकतो आणि आपल्यावर येणारे अनेक अडचणी, आर्थिक समस्या, कौटुंबिक समस्या असतील ते आपल्या पितरांच्या आशीर्वादामुळे नाहीसे होतील. तर हा उपाय तुम्ही येत्या अमावस्येला अवश्य करून पाहावा. मंडळी, घरात सतत काही ना काही कुरबुरी होत असतील, नेहमी भांडणे होत असतील तर या सर्वांमुळे जर माता लक्ष्मी घरामध्ये जर टिकत नसेल तर घरातील ही पीडा दूर करण्यासाठी एक अतिशय सोपा असा उपाय करू शकतो. त्यासाठी आपल्याला लागणार आहे दही आणि तांदूळ. आपल्या घराच्या आसपास वाईट अशा शक्ती असतात, त्या अदृश्य असतात. ह्या शक्तींचा प्रभाव आपल्या कुटुंबातील व्यक्तीवर कळत न कळत होत असतो. काही जणांना हा प्रभाव जाणवतो तर काहींना नाही. मंडळी, काही वेळा असे होते की हातात आलेला पैसा हिरावून जातो. तर अशा दृश्य अदृश्य शक्तींना आपल्याला खुश ठेवावे लागते. यासाठी वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, समुद्रशास्त्र यामध्ये अनेक मार्ग सांगितले गेले आहेत. त्यापैकीच एक मार्ग आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या दृश्य अदृश्य शक्ती तुम्हाला नुकसान पोहोचवतात, तशा त्या शक्ती आपल्याला खुश देखील ठेवू शकतात. तर या शक्तींना प्रसन्न करण्यासाठी दही आणि भाताचा उपाय कसा करायचा ते सांगणार आहोत. दही आणि भात आपण ताजा घ्यायचा आहे आणि हे दही आणि भात आपण घराबाहेर ठेवणार आहोत. यासाठी दिवसातील तुम्ही कोणतीही वेळ हा दही भात ठेवला तरी चालेल. घराबाहेर आपण हा भात ठेवताना एक काळजी घ्यायची आहे की हा दही भात कुत्रा किंवा आणखी कोणते पशुपक्षी असतील त्यांना हा भात खाता येईल अशा ठिकाणी ठेवावा. तर तो ठेवल्यानंतर काही वेळ निरीक्षण करा की हा जर दही भात या प्राण्याने जर खाल्ला तर समजून घ्या की आपल्या घरात पीडा आहे, खूप मोठ्या प्रमाणात आहे. जर हा दही भात त्याने थोडासा खाल्ला किंवा काहीच खाल्ला नाही तर समजून घ्यावे की आपल्यावरती कोणतेही संकट येणार नाहीत. या पाठीमागचे शास्त्र असे आहे की जे दही भात आपण पाहतोय हे दही गाईच्या दुधापासून बनवलेलं असावं, कारण त्याचे परिणाम आपल्याला तात्काळ मिळतात. याचे कारण असे आहे की गाईच्या दुधात रक्तपेशी देखील असतात आणि हे दुष्पंसू बनवलेले दही जेव्हा आपण घराबाहेर प्राण्यांना खाण्यासाठी ठेवतो तेव्हा याचा स्पर्श दृश्य अदृश्य शक्तींना आपोआप होत असतो. एक प्रकारे आपण ते रक्त आपण त्या शक्तीवर शिंपडत आहोत असा त्याचा अर्थ होतो आणि त्यामुळे कोणत्याही प्राण्यांचा बळी न देता या दृश्य अदृश्य शक्ती आपल्यावरती प्रसन्न होतात आणि ह्या शक्ती आपल्यावरती प्रसन्न झाल्याने आपल्या घरातील पीडा दूर होते. मंडळी, हा उपाय जेवढे जास्त दिवस करता येईल तेवढे जास्त दिवस करा. विशेषतः अमावस्येच्या दिवशी हा उपाय करता येतो. हे करत असताना आपण एक काळजी घ्यायची आहे ती म्हणजे ह्यावेळी आपण घरात मांसाहार करू नये.
जर आपण असे केले तर आपल्या लक्षात येईल की आपल्या घरातील सर्व संकटे, पैशांचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते सारे दूर होतील. ज्यांना नोकरी नाही त्यांना नोकरीच्या संधी उपलब्ध होतील. तसेच पितृदोष असो किंवा कोणत्याही ग्रहाचे अशुभ दूर करण्यासाठी अमावस्याच्या दिवशी सर्वांसाठी हे उपाय सांगितले आहेत. या दिवशी तुमच्या सर्व आर्थिक, कौटुंबिक आणि मानसिक समस्या थोड्याशा प्रयत्नानेही दूर होऊ शकतात. प्रत्येक अमावस्येला, विशेष करून कार्तिक अमावस्येच्या दिवशी घराच्या प्रत्येक कोपरा नीट स्वच्छ करावा. सर्व प्रकारची रद्दी काढून त्याची विक्री करावी. या दिवशी सकाळ संध्याकाळ घरातील मंदिरावर आणि तुळशीवर दिवा अवश्य लावा. यामुळे घरातील कलह आणि दारिद्र्य दूर होते. अमावस्येला तुळशीची पाने किंवा बिल्वपत्राची पाने अजिबात तोडू नयेत. अमावस्येला देवदेवतांना तुळशीची पाने आणि शिवलिंगाला बिल्वाची पाने अर्पण करण्यासाठी एक दिवस अगोदर ती उपटून ठेवावीत. प्रत्येक अमावस्येला एखाद्या खोल खड्ड्यात किंवा विहिरीत एक चमचा दूध टाकावे. यामुळे कामातील अडथळे दूर होतात. याशिवाय अमावस्येला आयुष्यभर जव ही दुधामध्ये धुवावी. तुमचे नशीब सदैव साथ देईल. अमावस्येच्या दिवशी शनिदेवाला कडू तेल, काळे उडीद, काळे तीळ, लोखंड, काळे वस्त्र आणि निळी फुले अर्पण करावी आणि शनिदेवांचा मंत्र जप करावा. जपमाळ जप केल्याने शनीचा प्रकोप शांत होतो आणि इतर ग्रहांच्या अशुभ प्रभावापासूनही आराम मिळतो. प्रत्येक अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली कडू तेलाचा दिवा लावल्याने पितर आणि देवताही प्रसन्न होतात. मंडळी, पिंपळाचे झाड हे आपल्या धर्मामध्ये अत्यंत पवित्र मानलं गेलं आहे. या झाडामध्ये देवी देवतांचा वास असतो आणि त्याची पूजा केल्याने अनेक फायदे होतात. तसेच शनिदोषापासून व्यक्तीला मुक्ती देखील मिळते. त्यामुळे धार्मिक क्षेत्रात पिंपळाच्या झाडाला देववृक्षाची पदवी देण्यात आली आहे. पिंपळाची पूजा अनेक प्रसंगी केली जाते, मग ती अमावस्या असो किंवा पौर्णिमा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे पिंपळाच्या झाडावर राहतात असे म्हणतात. म्हणून पिंपळाची पूजा केल्याने पुण्य तसेच पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. शास्त्रज्ञांनी या झाडाचे अद्वितीय असे वर्णन केले आहे. पिंपळ हे असे झाड आहे जे 24 तास ऑक्सिजन देते. हे मानवांसाठी खूप महत्त्वाचे आहे. महात्मा बुद्धांपासून इतर अनेक ऋषींनी पिंपळाच्या झाडाखाली ज्ञान प्राप्त केले आहे. आणि भगवद्गीतेमध्येही भगवान श्रीकृष्णांनी म्हटलं आहे की पिंपळ झाडांमध्ये सर्वश्रेष्ठ आहे. तसेच पिंपळ हेच भगवान विष्णूचे एकमेव रूप आहे आणि जेथे भगवान विष्णू असतील तेथे लक्ष्मी असेल. भगवान श्रीकृष्णाने पिंपळाच्या झाडाखाली बसूनच जगाला गीतेचे ज्ञान दिले होते. यावरूनच पिंपळाच्या झाडाचे महत्त्व दिसून येते. म्हणून पिंपळाची पूजा केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो व सर्व कार्य पूर्ण होतात. ज्योतिषशास्त्रानुसारही पिंपळाच्या झाडाची दररोज पूजा केली पाहिजे, कारण त्यात विविध देवी देवतांचा वास्तव्य असते. यामुळे सर्व देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात. एवढेच नाही तर अक्षय पुण्यप्राप्ती होते.
पिंपळाच्या झाडाच्या पूजेनंतर प्रदक्षिणा घालून सर्व प्रकारची पापे देखील नष्ट होतात. मंडळी, पिंपळाची पूजा सूर्योदयापूर्वी कधीही करू नये असे शास्त्रात सांगितले आहे, कारण यावेळी धनाची देवी लक्ष्मीची बहीण अलक्ष्मीचा निवास असतो. अलक्ष्मीला दारिद्र्याची देवी मानली जाते आणि ती जीवनात नेहमीच दारिद्र्य आणते, अडचणी आणते. म्हणून सूर्योदयापूर्वी पिंपळाची पूजा करू नये किंवा झाडाजवळ जाऊ नये. असे केल्याने घरात दारिद्र्य येते. नेहमी सूर्योदयानंतरच पिंपळाची पूजा करावी. मंडळी, असेही म्हणतात की पिंपळाच्या झाडावर पितरांचा वास असतो. शास्त्रांच्या नियमानुसार पितृपक्षात किंवा अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने आपल्याला आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो आणि आपल्याला कधीही त्यांच्या नाराजीचा सामना करावा लागत नाही. यासाठीच अमावस्येच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी पिंपळाच्या झाडाजवळ मोहरीच्या तेलाचा दिवा लावून आपल्या पूर्वजांचे स्मरण करावे आणि त्यांना दिवा दान करा. असे केल्याने ते आनंदी होतात आणि त्यांना मोक्ष प्राप्त होते असे सांगितले जाते. पिंपळाच्या झाडाखाली बसून हनुमान चालिसाचे पठण केल्यानेही भगवान हनुमान प्रसन्न होतात आणि जीवनातील संकटे दूर होतात. जीवनातील प्रत्येक अडथळे संपतात. अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान करून अन्न व पाणी घेऊन पिंपळाच्या झाडाची 7 वेळा प्रदक्षिणा करून आपल्या पूर्वजांचे स्मरण करावे. असे केल्याने तुमचे पूर्वज प्रसन्न होतात आणि तुम्हाला सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात.